उल्हासनगरातील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. चोपन्न वर्षीय धुनीभांडी करणाऱ्या महिलेसोबत कुटुंबातीलच एका तरुणाने तिच्या बँक खात्यातून तीन लाख त्रेचाळीस हजार रुपये स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर केलेत. या प्रकरणी अजय ब्राह्मणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार अंजना रोकडे यांच्या आईच्या कसारा येथील अकरा गुंठे जमिनीचे एम I D सीला हस्तांतरण करण्यात आले होते. यामध्ये नऊ लाख त्रेचाळीस हजार दोनशे नव्वद रुपये अंजना यांच्या बँक खात्यात जमा झाले. मात्र अंजना यांच्या कुटुंबातील अजय ब्राह्मणे याने हे पैसे मिळवण्यासाठी अंजना यांचा मोबाईल नंबर बँकेत लिंक करून त्या खात्यात जमा झालेल्या पैशांपैकी तीन लाख त्रेचाळीस हजार रुपये स्वतःच्या खात्यात परस्पर ट्रान्सफर केला. जेव्हा अंजना यांनी याबद्दल विचारले तेव्हा अजय ब्राह्मणे उडवाउडवीची उत्तरे दिली. अंजना रोकडे यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अजय ब्राह्मणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहे.
ब्राह्मणे आणि ज्यांनी फ्रॉड केलाय तो माझ्या काकांचाच मुलगा आहे अजय ब्राह्मणे. आणि फ्रॉड असा केलाय की जमिनीचा व्यवहार झालेला, त्यामध्ये जो पैसे अकाउंटला आले होते ते शासनातर्फे ते आलेले पैसे होते आणि त्याच्यामध्ये तीन हिस्से होते, एक माझ्या आईचा, एक माझ्या मावशीचा आणि एक माझ्या मामींचा. तर त्यामध्ये जे आईच्या अकाउंटला जे पैसे आलेले आहेत त्या रकमेमधून अजय ब्राह्मणे यांनी तीन लाख त्रेचाळीस हजार रुपये त्याचा मोबाईल नंबर लिंक करून परस्पर स्वतःच्या अकाउंटला आम्हाला कोणतीही कल्पना न देता ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही बँकेत गेल्यानंतर चौकशी केली असता आम्हाला बँक मॅनेजरकडून हे कळालं एस बी आय बँकमध्ये उल्हासनगर चार मधून की त्यांनी त्याचा बँकेचा जो अकाउंट आहे आईचा एस बी आय बँकेतला, त्याला त्याची मोबाईल नंबर लिंक केला आणि वारसदार म्हणून मी जिवंत असताना सुद्धा त्यांनी त्याचं नाव वारसदार म्हणून लावलेलं होतं. पण ती पण प्रोसिजर सगळी चेंज करून आम्ही त्याच्यानंतर माझा मोबाईल नंबर लिंक करून घेतला. परंतु जी रक्कम त्याच्या अकाउंटला गेलेली आहे तर पोलीस प्रशासनाला आम्ही आमची ही एकच विनंती आहे की माझी आई धुणे भांडे करून सगळं घरदार बघते, तुम्ही घर पण बघू शकता, आम्ही भाड्याने राहतो. आणि हे जी पैसे रक्कम येते तिचा मोबदला तिच्या आयुष्यभराची कमाई तिच्या वाडवडिलांपार्जित जी भेटलेली तिला जी आहे तिच्यासाठी तिने जी मेहनत घेतली आहे, तर तेवढीच प्रशासनाला विनंती की जे पैसे तिच्या अकाउंटमधून तीन लाख त्रेचाळीस हजार रुपये जी रक्कम त्याने परस्पर ट्रान्सफर करून घेतलेली आहे तशीच अजयने आमच्या अकाउंटला ट्रान्सफर करून द्यावी.